हाय, हॅलो, नमस्कार सर्व गोडताईंचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण माझ्याकडे असे ड्रेस शिवून बरंचसं कापड होतं शिल्लक, म्हणून मी अगोदर पण मी ह्याच्यामध्ये 2-3 प्रकार बनवलेले आहेत या कपड्यापासून. <clears throat> त्याच कपड्यापासून आता आपण थोडंसं शिल्लक आहे, त्याच कपड्या अजून आहे थोडंसं, त्याच्यापासूनच आपण काहीतरी बनवणार आहोत आज. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला आपण स्टार्ट करूया व्हिडिओला. तर हे मी बेल्ट असे कट करून घेतलेले आहेत, ते जॉईंट करायचे आहेत, तर तुम्हाला पुढे मी दाखवेनच जेव्हा शिवल्याच्या नंतर ना. तर अगोदरच मी बेल्ट रेडी करून घेणार आहे नंतर ना, आणि मग तुम्हाला दाखवणार आहे. पण तुम्हाला दाखवते बेल्ट किती लांबीचा घेतलेला ते. तर असं आहे, याला इस्त्री थोडीशी हे झाले, भीत भीत मी इस्त्री केलेली आहे, का तर ह्याचं कापड पटकन चिटकवण्याची ही सरळ साईड आहे, ही उलटी साईड आहे. चला हे साईडला ठेवू आपण. आणि हे बघा, हे कापड आहे, एवढ्याशा कापडापासून आपण शिवणार आहोत. जास्त मोठं पण नाही कापड, एकदम थोडंसं कापड आहे. हे बघा, ह्या कपड्यापासून आपण एवढंसंच कापड आहे, फक्त 17 बाय 7.5 इंचापासून आपण बनवणार आहोत. तर हे साईडला ठेवू आपण. आणि हे बघा, हे सुद्धा ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेलं कापड आहे, अस्तर म्हणजे. तर तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरा, साडी वगैरे काय असेल ते, ब्लाऊज पीस तुम्ही जे अस्तरसाठी वापरतात ते सुद्धा आपण साईडला ठेवू. मेन आहे गोणी, तर गोणीसुद्धा शिल्लक राहिलेलीच होती. बघा, सगळं शिल्लक राहिलेलंच पासूनच आपण बनवणार आहोत, त्याच्यामुळे आता आपण कटिंगला स्टार्ट करूया. तर अगोदरचा जे गोणीचा भाग होता थोडंसं असं कटिंगमधलं होतं, तर आपण हे फेकून द्यायचं नाही, आपण हे सांभाळून ठेवायचं, जेणेकरून आपल्याला ते नंतर पुढे कामाला येतंच. छोट्या छोट्या गोष्टीसुद्धा आपल्याला इम्पॉर्टंट असतात. तर चला आता आत्ता इकडे आपल्याला लांबी जी आहे ना ते 17 इंच घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही, इकडून अशी इथे 17 आहे, दिसत नाही पिन अशी. बघा इकडे 17 इंच आहे, हे बघा माझ्या बोटाकडे दिसत असेल, इकडे 17 घेतलेले आहे. आणि रुंदी जी आहे ना ती 7.5 इंच घेणार आहे. तुम्ही 8 इंचसुद्धा घेऊ शकता, 8.5 सुद्धा घेऊ शकता. त्यासाठी थोडी लांबी तुम्हाला वाढवावं लागेल. 7.5 इकडे सुद्धा मी 7.5ला अशा खुणा करून घेते, त्याला कट करायला बरं पडेल. थोडं वाकडं असेल तर सरळ करून घेऊन टाका. कट करू आपण हे असं, थोडंसं वाकडंच वाटते मला तरी, काय माहीत नाही.
तर असं झालेलं आहे बघा कटिंग करून छान असं मस्त. तरी पण मला थोडंसं वाकडे इकडे वाटतो का तर गोणी जी आहे ना ती वरची साईड अशी आणि इकडे असं असल्यामुळे असेल कदाचित, असू द्या, करू आपण व्यवस्थित. 17 इंच लांबी, 7.5 रुंदी घेतलेली आहे. आता ह्याच मापाचा आपल्याला अस्तर आणि मेन कापड कापायचं आहे. तर काय माहिती अस्तरला जॉईंट टाकावं लागतं का काय, कुठेतरी थोडाफार जॉईंट द्यावंच लागणार आहे. बघू आता कसं काय ते, कुठल्या तरी एक साईडला जॉईंट देते. कॉटन असलं ना बरं पडते, ते दुसरेवालं पातळ असते ना त्याचं मला खूप टेन्शन होतं, पण आपल्याला <clears throat> टाकावापासून बनवायचं आहे. आता हे अस्तर माझ्याकडे असे तुकडे ना खूप सारे आहेत का तर ब्लाऊज शिवून शिल्लक राहिलेले आणि मी एकदमच मीटरवरती अस्तर आणते, त्याच्यामुळे खूप सारे अस्तरचे तुकडे आहेत माझ्याकडे आणि त्याचाच वापर करते मी. इकडे मी ह्याच्या मापाचं जॉईंट करून घेईन मग असं. तर हे अस्तर साईडला ठेव. तर ह्याच मापाचं आपल्याला कापडसुद्धा कट करायचं आहे. कापड ऑलरेडी मापाचंच आहे, थोडंसं मी कट करून घेतलेलंच होतं अगोदरच, एक्स्ट्राच आहे ते नंतर आपण कट करू. याला सुद्धा असं जॉईंट करून घेते मी. तर चला आता आपण शिवायला स्टार्ट करूया. तर इकडे मी शिलाई वगैरे मारून घेतलेली आहे बघा. आता आपण ह्याला असं टाकून घेऊ.
इकडे बघा, आता मी ना चेन वगैरे लावून घेतली, 2 इंच कट केलं, चेन कट करून नंतर ना चेन लावून घेतली, पुन्हा आहे ते जॉईंट केलं आणि बेल्टसुद्धा रेडी करून घेतलेले आहेत. बेल्ट जे आहेत ना ते म्हणजे 42.5 इंच आहे आणि ते बेल्टसाठी आपल्याला वरच्या साईडला एक जिथे चेन लावली आपण 2 इंच तिथे अर्धा इंच खून करून थोडंसं आतल्या साईडला यायचं आहे, त्याच्या विरुद्ध साईडला अर्धा इंच खून करायची आहे आणि तिथेसुद्धा लावून घ्यायचं आहे बेल्ट. ही जी आहे ना म्हणजे आपण ज्यावेळेस आपण शोल्डरला लावणार आहे ना तेव्हा अशी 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 तू पालती असते का ती प्रकार होतो ना, ते पडलं नाही पाहिजे. अशी तुमच्या भाषेत काय म्हणतात माहीत नाही, अशी उलटी अशी होऊ नये म्हणून त्यासाठी मागच्या साईडला एक पुढच्या साईडला आपण बेल्ट अटॅच करणार आहे, जेणेकरून ती दिसताना सरळ अशी वाकडी वगैरे होणार नाही. याच्यासाठी तुम्हाला हवं असेल तर तुम्ही दोन्ही एकत्र एक साईड लावले तरीसुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. मी अशा पद्धतीने लावून घेते. पुन्हा आपल्याला बेल्ट अटॅच करून घेतल्याच्या नंतर ना पुन्हा इकडे चेन लावून घ्यायची आहे. बघा, नेहमीप्रमाणे आपण जशी चेन लावतो ना तशी चेन लावून घ्यायची आहे. दाबशिलाई देऊन झाली, आता दुसऱ्या साईडला सुद्धा त्याच्यावरती ठेवून घेतलेली आहे आणि खूप सुंदर आणि मस्त होते बरं काही. म्हणजे आमच्या इकडे ना भाज्या वगैरे येतात ना, आजी मच्छीवाल्या, भाजीवाल्या, परत अशा लेडीज असतात ना ह्या छोट्या छोट्या ह्या गोष्टी ह्यांना ना असं बरं पडते. हे हरवाय नको, कुठे पडाय नको, काही नको, असं शोल्डरला अडकवलं पूर्ण शोल्डरला, ह्या शोल्डरपासून त्या शोल्डरला असं टाकतात पूर्ण. तुम्ही बघितलंच असेल भाजी वगैरे दूधवाले वगैरे असतात लेडीज त्यांच्यासाठी, त्यांच्याकडे तर असं असतं. तर त्यांचीच ऑर्डर होती, म्हणजे एक ताईला भाजीवालीला मी अशी एक पर्स शिवून दिली की दुसरी आजी होती, म्हणजे आजीला दिलेली अगोदरची, आणि दुसरी ताई आहे ती मला बोलली की अशा पद्धतीत शिवून दे, बघू मग कसं काय होते, तिला आवडते का कशी काय, म्हणून छोटीशीच तिने सांगितलं, जास्त मोठी नको. तर त्या एक मोबाईल ठेवण्यासाठी आणि एक कॅश ठेवण्यासाठी असे दोन सांगितलेले तिने. का तर पटकन मग बोलते का मोबाईलच्या कॅश काढायला गेले की मोबाईल हातात येतो, मोबाईल घ्यायला गेले की कॅश हातात येते.
फायनली आपलं लुक रेडी झालेला आहे. तुम्हाला हवं असेल ना
त्यासाठी मोबाईल छोट्या वरच्या कप्प्यात ते ठेवेन आणि आतल्या साईडला कॅश ठेवेन असं तिने सांगितलेलं होतं.
तर इकडे ना सुद्धा तुम्ही असं हे असं शिलाई मारून.
तर बघा आता फुल अँड फायनली आपल्या दाबशिला वगैरे देऊन झालेले आहे. आपण बॅग आता सरळ व्यवस्थित करून उलटवून घेणार आहेत. तर कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. तुम्हीसुद्धा अशा काहीतरी छोट्या छोट्या गोष्टी बघा, आपण कसं थोडं थोडं शिवत गेलं, माहिती झालं की ऑटोमॅटिक आपल्याला कोण ना कोण ऑर्डर देतात. एका ताईची कमेंट होती की ताई मी शिवते पण मला ना सेल करायचं कसं ते कळत नाही. पण आपण काय करायचं, आपण पैशाची अपेक्षा अजिबात ठेवायची नाही पहिल्यांदा अगोदर. जे आहे ना शिवायचं, द्यायचं, सांगा म्हणजे एकमेकाला द्यायचं, हे असं शिवलं तसं शिवलं, माहिती पडलं की ऑटोमॅटिक तुम्हाला गरज पडत नाही की ते मी शिवतो म्हणून सांगायची सुद्धा गरज पडत नाही. ऑटोमॅटिक तुमच्या घरी चालून येतं. आणि तेव्हा आपल्याला आत्ता नवीन नवीन असतो तेव्हा आपल्याला असं वाटतं की काम थोडंसंच आहे, मला येत नाही का काही शिवायला, माझ्याकडं कोण येत नाही. पण आजकाल असं झालं आहे ना की किती जरी टेलर असले तरी पण तिथे गर्दी असतेच असते. आजकाल तशी चाललेलंच आहे. तर तुम्ही इथं नंतर तुम्हाला कंटाळा येईल शिवायचं असं होतं. तर चला आपण नवीन एका अशाच व्हिडिओमध्ये भेटू. तुम्हाला कशी वाटली वन साईड स्प्रिंग बॅग तर कशी नक्की सांगा कमेंट करून. छोट्याशा कपड्यापासून बनवलेला आहे आपण, जास्त मोठासुद्धा घेतला नाही. एकदम सुंदर आणि एकदम फॅन्टेस्टिक. बघा अशा पद्धतीने मागच्या पुढच्या समोरच्या साईडला लावल्यानंतर ना ती अशी तोंड पालती बोलतात ना तशी पडत नाही आहे, त्यासाठी तशी लावलेलं आहे. चला तर आपण पुढे म्युझिक ॲड करणार आहे नवीन. आपण एका छानशा व्हिडिओमध्ये भेटू. तोवर bye bye. Like share subscribe करा, कमेंट करा.